श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता आपल्या आयुष्यात काही प्रश्न असतात, जसं की लग्नाचा प्रश्न किंवा आर्थिक खूप आर्थिक अडचणी येतात घरामध्ये किंवा संततीचा प्रॉब्लेम, अशा मोठ्या प्रश्न आपल्याला जर असतील, असे गंभीर प्रश्न म्हणजे जे तुम्ही सगळे उपाय करूनही सुटत नाहीत, तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. तर असे प्रश्न जर तुमच्या आयुष्यात असतील, तुम्हाला असतील, तुमच्या घरात कोणाला असतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा, कोणी करायचा आणि त्याची संकल्पयुक्त सेवा कशी करायची आणि त्याचं काय फळ मिळतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्या आयुष्यात किंवा आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये खूप प्रकारच्या अडचणी असतात, जसं की मुलामुलींचे विवाह जमत नाहीत किंवा घरात खूप जास्त प्रकारचं आजारपण येतं, एकाचं झालं की एकाचं आजारपण सुरू असतं किंवा अनेक वादविवाद होतात, अडचणी असतात, संततीचा प्रॉब्लेम येतो. अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या दैनंदिन आयुष्यात किंवा सांसारिक जीवनामध्ये येत असतात. तर त्यासाठी आपण वेगवेगळ्या सेवाही करत असतो. त्याचबरोबर आपण स्वामींची नित्यसेवा रोज करत असतो. जे स्वामींची नित्यसेवा करतं त्याचे प्रश्न हळूहळू मार्गी लागायला लागतात. पण त्याचबरोबर आज आपण आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा बघणार आहोत, ज्या जी सेवा केल्याने आपल्या घरातील किंवा आपल्या आयुष्यातील असे मोठे प्रश्न हे मार्गी लागत असतात. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला हा सगळ्यात रामबाण उपाय आहे कुठल्याही प्रश्नांवर किंवा या आणि अशा प्रकारच्या प्रश्नांवर जे की लग्न न होणे, संतती न होणे, आर्थिक संकट येणे, अशा प्रकारच्या संकटांवर किंवा उप प्रश्नांवरती हा एक रामबाण उपाय आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ कोणीही करू शकतं, त्याचं काही बंधन नाही आहे. मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष, लग्न झालेले न झालेले, घरातील कोणीही अगदी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतं. पण जर घरातील महिलेने केला, म्हणजे कुलस्त्रीने जर केला तर तो जास्त उत्तम ठरतो. पण असं नाही आहे की पुरुषांना वाचता येत नाही. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सगळे करू शकतात, कारण हा पाठ आपण आई भगवतीसाठी, कुलदेवीसाठी, कुलदेवी प्रसन्न होण्यासाठी करत असतो, म्हणून हा पाठ कोणीही करू शकतं. आता हा पाठ कसा करायचा? आता जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही संकल्पयुक्त पाठ करू शकता. ज्यावेळेस संकल्पयुक्त सेवा आपण करतो तर दुर्गा सप्तशतीचे संकल्प सोडून आपल्याला चौदा पाठ करायचे असतात. तर हे चौदा पाठ आपण सलग करायचे आहेत, म्हणजे एका दिवसात एक पाठ वाचून पूर्ण करायचा. आता एक पाठ वाचून पूर्ण करायचा म्हणजे काय की त्या दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे, तरीही मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, ते प्रार्थना म्हणून या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाठ सुरू करताना देव्या कवचम वाचायचं आहे. अथ म्हणजे जे काही देव्या कवचमपासून सुरू होईल, अथ दुर् अर्गला स्तोत्रम, अथ कीलक स्तोत्रम, हे सगळं वाचून अध्याय एक ते तेरा असे तेरा अध्याय आहेत दुर्गा सप्तशतीचे. ते तेरा अध्याय वाचून क्षमा प्रार्थनापर्यंत सगळं वाचायचं आहे. तो झाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ. आता हा पाठ करताना आपल्याला एक माळ देवीच्या मंत्राचा करायचा आहे, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा पाठ के हा पाठ करत असताना, आता संकल्पयुक्त करत असताना काय करायचं आहे की तुम्ही सगळ्यात पहिल्या दिवशी पूर्वेला तुमचं तोंड होईल असं, म्हणजे पूर्वाभिमुख बसून तुम्हाला हा पाठ करायचा आहे. बसायला प्रॉपर आसन वगैरे घ्यायचं आहे आणि हा पाठ करताना संकल्प सोडायचा आहे. संकल्प आपण कसा सोडतो, हातात तीन चार दाणे तांदळाचे घेऊन तीन पळ्या किंवा चमचे पाणी हातावर सोडून तुम्हाला जे काही तुमचा प्रश्न आहे किंवा जो काही तुमचा संकल्प आहे, जे इच्छा किंवा प्रश्न तुमचा मार्गी लागण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही देवीचे पाठ करताय ते तुम्हाला देवीला सांगायचं आहे. आणि ती इच्छा सांगून झाल्यानंतर ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे आणि ते पाणी तुम्ही तुळशीला वगैरे टाकू शकता. आणि ते सोडून झाल्यानंतर तुम्हाला आई भगवतीला, आई देवी अंबेला प्रार्थना करायची आहे की तुम्ही ज्या प्रश्नासाठी ही सेवा करताय तो प्रश्न माझा मार्गी लागू दे आणि व्यवस्थितरित्या माझ्याकडून हे पाठ पूर्ण करून घे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे पाठ करायचं आहे. हा मी सांगितल्याप्रमाणे एक पाठ एका दिवसात तुम्हाला पूर्ण करायचा आहे. असे सलग चौदा दिवस चौदा पाठ तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आणि जर सेवा संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य कडकडीत वर्ज्य आहे, पा ब्रह्मचर्य पाळावं लागेल, परान्न वर्ज्य आहे आणि मांसाहार देखील तुम्हाला कडकडीत पाळावा लागेल चौदा दिवसाची संकल्पयुक्त सेवा करताना. ज्यावेळेस तर तुम्ही चौदा दिवसांची संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तुमचा कुठलाही प्रश्न असू द्या तो मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. कारण जेव्हा आपण संकल्पयुक्त पाठ करतो त्यावेळेस आपण देवीला, देवी आईला, आई भगवतीला प्रार्थना करत असतो आणि आर्ततेने हाक मारत असतो की माझा हा प्रश्न आहे आणि मी त्यासाठी हे पाठ करत आहे आणि हा प्रश्न माझा सोडव किंवा माझी ही इच्छा पूर्ण कर किंवा पूर्ण राहिलेलं काम माझं पूर्ण कर. तर हे चौदा पाठ होईपर्यंत किंवा चौदा पाठ झाल्यानंतर तुमचा तो प्रश्न सुटलेलाच असतो, शंभर टक्के काय पाचशे टक्के सुटलेलाच असतो. म्हणून संकल्पयुक्त पाठ करताना ह्या सगळ्या हे सगळे नियम पाळून जर तुम्ही संकल्पयुक्त पाठ केले तर तुमचा कुठलाच प्रश्न असा अनुत्तरित राहणार नाही. विशेषतः हे प्रश्न संततीच्या बाबतीत किंवा लग्न जमत नसेल, लग्न होत नसेल किंवा झाले जमलेले लग्न मोडत असेल, अशा या प्रश्नांसाठी हा पाठ दुर्गा सप्तशती पाठ अतिशय अतिशय प्रभावी आहे. कारण हे चौदा पाठ जर तुम्ही संकल्पयुक्त केले तर तुमचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. आता हे झालं संकल्पयुक्त पाठाबद्दल. संकल्पयुक्त पाठ जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्या दिवशी तुम्हाला एक माळ देवी आईचा मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. आणि आई भगवतीचा जय जयकार तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. जसं आपण केंद्रामध्ये आरती करताना किंवा घरातही आरती झाल्यानंतर आपण जसा जय जयकार करतो तसा उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय असा जय जयकार तुम्हाला आई भगवतीचा करायचा आहे. आणि हा जय जयकार तुम्ही एकदा करा, दोनदा करा, तीनदा करा, घरामध्ये अतिशय चांगला आहे. ज्यावेळेस पाठ कराल त्यावेळेस हा जय जयकार करा आणि एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की वाचा, कारण सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यानेही आई कुलदेवी आणि आई भगवती आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून हा पाठ केल्यानंतर तुम्ही तेही वाचा. आता हे झालं संकल्पयुक्त पाठाबद्दल. जर ज्याला संकल्पयुक्त पाठ नाही करायचे किंवा ज्याला फक्त तुमच्या सेवेच्या खात्यावर बॅलन्स वाढवायचा आहे म्हणून तुम्हाला पाठ करायचे, आई भगवतीसाठी पाठ करायचे, तुमचा काही प्रश्न असेल तरीही तुम्हाला पाठ करायची इच्छा असेल, दुर् जसे अष्टमी असेल, पौर्णिमा असेल किंवा मंगळवार शुक्रवार आपण आई भगवतीचा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. त्यावेळेस तुम्हाला कुठलेही बंधनं नाही आहेत, म्हणजे जसं तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं किंवा कुठलीही नियम किंवा अटी नाही आहेत. जसं तुम्ही नित्यसेवा करता त्या नित्यसेवेसोबतच तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ एका दिवसात करू शकता. ज्याला एका दिवसात पाठ वाचणं शक्य नाही आहे त्याने अगदी जर रोज दोन दोन अध्याय तुम्ही नित्यसेवेसोबत वाचलात तरीही चालेल, कारण जेव्हा आपण आई भगवतीची सेवा करतो तेव्हा आपल्याला साक्षात कुलदेवीची आणि लक्ष्मीची कृपा होऊन आपल्या आयुष्यातले कामे मार्गी लागत असतात. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा, संकल्पयुक्त पाठ करून बघा, तुमचे कुठलेच प्रश्न अनुत्तरित राहणार नाहीत. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसहित आणि नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.